नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील प्रमुख हरभरा बाजारभावातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे, ज्या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला सर्वाधिक मिळाला आहे तो आहे जळगाव. जळगाव असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणी आजच्या मितीला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात जळगाव या ठिकाणी 8800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. बघूया महाराष्ट्रातील इतर कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर हरभरा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. हरभरा बाजारभाव 9000च्या पार गेला आहे. अमरावती 1800 क्विंटल 5400 ते 5700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या ठिकाणी गेलेला आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 54 ते 57 रुपये आहे. त्यानंतर कारंजा 1170 क्विंटल अवकाल्य 5400 ते 5700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर 54 ते 57 रुपये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर मुंबई 2195 क्विंटल अवकाल्य 7700 ते 8800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 77 ते 88 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मुंबईचा विचार करता सर्वात जास्त बाजारभाव 88 रुपये आहे. उमरेड 490 क्विंटल अवकाल्य हे 5400 ते 5710 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या ठिकाणी आहे. 54 ते 57 रुपये बाजारभाव. त्यानंतर लातूर 5272 क्विंटल अवकाल्य आहे 5500 ते 5900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये मिळत आहे. सरासरी दर लातूरमध्ये 55 ते 59. त्यानंतर जळगाव 101 क्विंटल अवकाल्य 7000 ते 8800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जळगाव या शहरामध्ये आहे. सरासरी दर जळगावमध्ये 70 ते 88 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकोला मार्केट 1050 क्विंटल अवकाल्य 5400 ते 5900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये 54 ते 59 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील मुरुम या ठिकाणी 13,161 क्विंटल अवकाल्य 5200 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुरुम या शहरामध्ये आहे. सरासरी दर मुरुममध्ये 52 ते 60 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे 7800, पुसद 5600, हिंगोली 5600, अचलपूर 5500, जळगाव 6100, चिखली 5300, मलकापूर 5500 रुपये, तसेच उमरगा 5550, कल्याण 6500, जळगाव 7325, मालेगाव 5400, भंडारा 5700, धुळे 5400 रुपये प्रति क्विंटल, बीड 5600, हिंगोली 5500, मुरुम 5900, तसेच उमरेड डाकी 5600, यवतमाळ 5600, हिंगणघाट 5700, मुंबई 8800 रुपये प्रति क्विंटल, उमरेड 5600 रुपये प्रति क्विंटल, तसेच मूर्तिजापूर 5800, देऊळगाव राजा 5500 रुपये, यावल 5130 रुपये, नांदगाव 5900 रुपये, वैजापूर शिरूर 4300 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे बाजारभाव. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं सविस्तर कमेंट करा आणि अधिक माहितीसाठी तसेच कांदा, बटाटा, मका यांचे बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.